आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
ऐन उन्हाळ्यात नृसिंहवाडीत लो व्होल्टेजचा फटका, विद्युत उपकरणांचे मोठे नुकसान. ग्रामपंचायतची उपसा मोटर बंद पडल्याने पाणीपुरवठा विस्कळीत. नृसिंहवाडी येथे गेल्या काही महिन्यांपासून कमी व्होल्टेजमुळे नागरिक हैराण झाले आहेत. सिंगल फेज वापरासाठी 240 इतके व्होल्टेज आवश्यक असताना 170, 160 पर्यंत विद्युतदाब कमी होत आहे. यामुळे घरगुती व व्यावसायिक उपकरणांचे मोठे नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर महावितरणने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. दिवसभर विद्युत दाब कमी असल्याने fridge, washing machine, mixer, TV अशी उपकरणे बंद पडत आहेत. काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायतची पाणीपुरवठा विभागातील मोटर कमी व्होल्टेजमुळे नादुरुस्त झाली. त्यामुळे गावातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला. नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून महावितरणला अनेक तक्रारी देऊन सुद्धा उपयोग झाला नसल्याचे नागरिकांचे मत आहे. बन भाग, पेठ भाग, देवगल्ली या परिसरात हा त्रास सहन करावा लागत आहे. पाणी उपसा करणाऱ्या घरगुती मोटारीसुद्धा यामुळे नादुरुस्त होत आहेत. महावितरणने याबाबत तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. यावेळी बोलताना प्राध्यापक मुरलीधर गवळी व इलेक्ट्रिशियन संदीप पवार म्हणाले, महावितरणच्या कर्मचाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा लो व्होल्टेजच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. अनेक महागडे विद्युत उपकरण बंद पडत आहेत. लो व्होल्टेजच्या त्रासामुळे मोठा फटका नागरिकांना सहन करावा लागत आहे. याबाबत बोटचेपी का भूमिका न घेता महावितरण प्रशासनाने ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत. दरम्यान कुरुंदवाड महावितरण विभागाचे उपकार्यकारी अभियंता विनोद मंद्रे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, नृसिंहवाडीतील काही भागात लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम येत असल्याचे निदर्शनास आले आहे. आमचे कर्मचारी याबाबत पाठपुरावा करत आहेत. गावात ज्या ठिकाणी जुनी केबल आहे ती बदलणे आवश्यक आहे. यासाठी मोठा खर्च अपेक्षित असून त्याची तरतूद होण्यासाठी सविस्तर प्रोजेक्ट रिपोर्ट वरिष्ठांकडे लवकरच सादर करणार आहोत, असे आश्वासन त्यांनी दिले.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.